शिवसेनेचे सहसंपर्क सह प्रमुख आमचे मित्र दर्शन सिंह सिद्धू यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे आणि दर्शन सिंह सिद्धू हे नेहमीच सामाजिक उपक्रम राबून ते वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात याही वर्षी अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत त्यामध्ये आपण आता या ठिकाणी जे काही हे रुग्ण आहेत डोळ्याच्या आजाराचे त्यांचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतला जे काही मुलं आहेत शाळेकरी जे काही गरजू मुलं आहेत विद्यार्थी त्यांना सायकल वाटप त्यांनी ठेवलेली आहे आणि जे काही सफाई कामगार महिला आहेत त्यांना साडीचोळी त्यांच्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे आणि अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी त्या ठिकाणी जेवणाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे विविध सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून नेहमीच ते करत असतात म्हणून त्यांचा वाढदिवस सुद्धा सामाजिक उपक्रमांना साजरा व्हावा हे त्यांच्या मनातली भावना त्यांनी अंमलामध्ये ज्या ठिकाणी आणलेली आहे त्यानिमित्तानं मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या हातून असेच समाज उपयोगी कार्यक्रम होत जावे अशी आई जगदंबा यांनी प्रार्थना करून त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो निश्चित नांदेड उत्तरमधले पक्षप्रवेश या ठिकाणी आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या उपस्थितीमध्ये झालेले आहेत आणि शिवसेनेला चांगली भरभराटेची दिवस पुढच्या काळामध्ये निश्चितपणे येणार आहे